नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, MPSC द्वारे ग्रुप बी जी परीक्षा 2 फेब्रुवारी रोजी झाली होती त्याची आन्सर की लावण्यात आलेली आहे आणि आन्सर कीमध्ये MPSCने कुठलाही बदल केलेला नाही, एकही प्रश्न रद्द केलेला नाही आणि एकाही प्रश्नाचं उत्तर बदललेलं सुद्धा नाही. म्हणून जे काही म्हणणारे होते की 100% प्रश्न रद्द होणार, 101% प्रश्नाचं उत्तर बदलणार, आता त्यांची तोंड या ठिकाणी MPSCने बंद केलेली आपल्याला दिसतात. तर पहा मित्रांनो, ज्या काही आपण कल्पना करत असतो किंवा जे काही आपण अंदाज वर्तवत असतो त्यामध्ये नक्कीच कधी कधी MPSC आपल्याला मात देण्याचा प्रयत्न करत असते. जसं की आपण पाहिलं की MPSC group C जी होती मागच्या वर्षीची, जागा भरपूर होत्या त्यामध्ये आणि त्यांचा कट ऑफ हा आपण कोणी 35, कोणी 40, कोणी 45 अशा पद्धतीने सांगत होते, पण ॲक्च्युअलमध्ये कट ऑफ लागलेला होता 19 मार्कांवर, जो कोणीही अपेक्षित केलेला नव्हता. आता परिस्थिती काय आहे, कंबाईनमध्ये विद्यार्थ्यांचा स्कोर आहे, नक्कीच आहे स्कोर, काही जण सांगतात 62 आहे, 65 आहे, 70 आहे, 75 आहे, असे सुद्धा मार्क्स तुम्ही ऐकलेले असतील. यापूर्वी जे काही विद्यार्थी होते, काही विद्यार्थ्यांचं काय असतं, कधी कधी ते आपले मार्क्स वाढवून सांगतात. गेल्या काही वर्षांमधला आपण जर अनुभव पाहिला तर काही विद्यार्थी हे आपले मार्क जास्त सांगत असतात. असं नाही की जास्ती मार्क्स विद्यार्थ्यांना नाही, जास्त मार्क्सही घेणारे विद्यार्थी आहेत, ॲक्च्युअल विद्यार्थी आहेत. पण परिस्थिती जर आपण पाहिली तर काही काही वेळेस काय होतं, 3 ते 4 वर्ष झाली विद्यार्थी तयारी करतात आणि अशा तयारी करणाऱ्यांना जर कमी मार्क्स असतील तर मग त्यांना ते सांगू वाटत नाही, त्यामुळे ते 5-6 मार्क्स आपले एक्स्ट्रा वाढवून सांगत असतात. आणि जेव्हा केव्हा सेकंड आन्सर की येते त्यामध्ये मग काही कारण देऊन की काही प्रश्न बदलले, काही प्रश्न रद्द झाले, या हा जो असतो इथे त्यांचा तो मार्क्स कमी करून ते त्यांचे मार्क्स सांगत असतात. पण आता काय झालं, आयोगाने काय केलेलं आहे, आन्सर कीमध्ये नो चेंज केलेला आहे, एकही प्रश्न बदललेला नाही. म्हणजे आन्सर कीमध्ये एकही प्रश्न रद्द झालेला नाही किंवा एकही प्रश्नाचं उत्तर सुद्धा बदललेलं नाही. म्हणून जे तुमचे फर्स्ट आन्सर कीनुसार मार्क्स होते तेच मार्क्स आता तुमचे अंतिम आन्सर कीनुसार सुद्धा कायम आहेत, त्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. आता प्रश्न आहे तो म्हणजे कट ऑफचा. तर पहा, काही जण म्हणतात की कट ऑफ हा 60च्या वर लागेल, काही जण म्हणतात 65च्या वर लागेल, काही जण तर 70चा सुद्धा अंदाज वर्तवलेला आहे आणि काही जण म्हणत आहे की 60च्या कमी कट ऑफ येणार आहे. तर पहा मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी सांगणं आहे, जर तुम्हाला 50 प्लस मार्क्स असतील, किती 50 किंवा त्याच्यापेक्षा जास्त, तर मेन्सची तयारी करायला हरकत नाही. त्याचं रिझन असं आहे की जर तुम्ही मेन्ससाठीचं मराठी म्हणजे आपली जी लँग्वेज आहे, लँग्वेज जर केलं तुम्ही मराठी आणि इंग्लिशचं, तर त्याचा फायदा तुम्हाला दुसरीकडे होणार आहे किंवा दुसरी जेव्हा केव्हा मेन्स येईल तेव्हा सुद्धा त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. जर समजा कट ऑफ हा 60 किंवा त्यापेक्षा जास्त गेला तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठराल. पण जर कट ऑफ हा कमी आला म्हणजे 50च्या आसपास जर कट ऑफ लागला तर मग ऐन वेळेवर तुम्ही मेन्सची तयारी करू शकणार नाही आणि त्यामुळे तुमची ही परीक्षा हातातून जाणार आहे. जी काही आता आपली पूर्वपरीक्षा आहे, पूर्वपरीक्षेचे जे मार्क्स आहेत ते ग्राह्य धरले जात नाहीत. म्हणजे पूर्वपरीक्षेचे जे मार्क्स आहेत ते ग्राह्य धरले जात नाही. त्याचं कारण असं आहे, ते फक्त एक चाळणी परीक्षा म्हणून धरले जाते. जी पूर्वपरीक्षा आता जी प्री झालेली आहे आपली, त्यामध्ये जे काही तुम्हाला मार्क्स आहेत मग तुम्ही ते काठावर पास असा, या मार्क्सचं मेनशी काहीही घेणं देणं नाही. ही फक्त चाळणी परीक्षा आहे, ही तुम्हाला पात्र आणि अपात्र ठरवते मेनसाठी. तुमचा रिझल्ट हा कशावर ठरतो? तुमचा संपूर्ण रिझल्ट हा ठरतो मुख्य परीक्षेच्या मार्कांवर. मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला जे काही मार्क्स असतील त्यावरच तुमची निवड ठरणार आहे. आणि मुख्य परीक्षेमध्ये जर आपण पाहिलं तर दोन पेपर आपले होतील. एक होणार आहे आपला लँग्वेजचा पेपर आणि दुसरा होणार आहे आपला GSचा पेपर. तर यामध्ये जर तुम्ही लँग्वेजची तयारी चांगल्या पद्धतीने आतापासून केली तर नक्कीच तुम्हाला मेन्समध्ये चांगला स्कोर करता येणार आहे. म्हणून कोणी सांगत असेल 60, 65, 70 किती बरंही कट ऑफ लागू, जर तुम्हाला 50 किंवा त्याच्या जवळपास किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुम्ही मेन्सची तयारी करायला हरकत नाही. कट ऑफ एवढाच लागेल असं नाही, कट ऑफ याच्यापेक्षा जास्तही लागू शकतो आणि याच्यापेक्षा कमीही लागू शकतो. कोणी जर तुम्हाला सांगत असेल की 60 किंवा 65 एवढ्यावरच लागेल तर कोणी भविष्यवाणी करणार नाही आहे, काहीही होऊ शकतं. यामध्ये MPSC आता बरेच जण सांगत होते की आन्सर की बदलणार आहे, आन्सर कीमध्ये प्रश्न रद्द होणार आहे, पण तसं झालं का? नाही. म्हणून कट ऑफ जे सांगत आहे 60वर लागणार आहे, 65वर लागणार आहे, तर कदाचित कट ऑफ हा कमीही येऊ शकतो. त्यासाठी तुम्ही प्रिपेअर असणं गरजेचं आहे, नाहीतर काय होऊन जाईल, या ठिकाणी मेन्ससाठी तुम्ही पात्र ठराल आणि तुमची तयारी नसल्यामुळे मेन्समध्ये अपात्र होऊ शकता किंवा मेन्समध्ये तुमचा चांगला स्कोर येणार नाही. म्हणून जर 50+ मार्क्स असतील तर माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही स्वतः तयारी करणं गरजेचं आहे मेन्सची. इवन लँग्वेजची तरी तयारी ठेवा, म्हणजे GSचा जो काही पार्ट आहे तो तुम्हाला रिझल्ट लागल्याच्या नंतर किंवा कट ऑफ आल्याच्या नंतर करता येईल. पण जर लँग्वेज तुमच्या हातात असेल तर तुम्ही एक स्कोर त्या ठिकाणी पकडून चालाल. आता बोलूया आपण जागेच्या बाबतीत. जागेचं पहा मित्रांनो, कट ऑफ या वारीने कंबाईन लागणार आहे. सर्वांना माहितीच आहे की तीनही पोस्टचा कट ऑफ हा एकत्रितरित्या लावता येणार आहे. यापूर्वी काय होतं, PSIचा कट ऑफ वेगळा लागत होता, STIचा वेगळा लागत होता आणि ASOचा वेगळा लागत होता. यामध्ये असं होतं की काही उमेदवार हे ASOला पात्र, काही उमेदवार हे STIला पात्र, काही उमेदवार हे PSIला पात्र आणि कॉमन कॅन्डिडेट म्हणजे एकच विद्यार्थी तिन्ही इकडं पात्र ठरत होता आणि एकच विद्यार्थी हे तीनही ज्या काही विद्यार्थ्यांच्या जागा होत्या त्या घेऊन जात होत्या. आता मात्र तसं होणार नाही आहे. आता त्यांनी काय केलेलं आहे, तिन्ही जागेचं या ठिकाणी कंबाईन केलेलं आहे जागा आणि त्यांचा कट ऑफ जो आहे तो सुद्धा कंबाईनच लागणार आहे. त्यामुळे जास्त उमेदवारांना संधी मिळेल. PSI जर आपण पाहिलं गेल्या काही वर्षांमधला तर 40+ म्हणजे 42, 43, 46, 48, 50 इथपर्यंत आपल्याला PSIचा कट ऑफ गेलेला दिसतो. म्हणजे PSIचा कट ऑफ जो आहे तो एकदा 52 गेलेला होता आणि 50च्या आतल्या रेंजमध्येच PSIचा कट ऑफ आपल्याला लागलेला दिसतो. तेच आपण STI जर पाहिलं आपण तर 52, 56, 58 याच्या जवळपास आपल्याला STIचा कट ऑफ गेलेला दिसतो. 60पेक्षाही जास्त एकदा गेलेला आहे. म्हणजे STIचा जर आपण कट ऑफ पाहिला तर ॲव्हरेज तुम्हाला 54च्या आसपास दिसेल आणि ASO जर पाहिलं तर ॲव्हरेज जो आहे तो आपल्याला 56 लागलेला दिसतो. म्हणजे ॲव्हरेज जर तुम्ही गेल्या काही वर्षांमधला अंदाज लावला तर तुम्हाला असं दिसतं की PSIचा कट ऑफ हा 50च्या आत आहे. STIचा कट ऑफ जो आहे तो ॲव्हरेजली 55 किंवा त्याच्यापेक्षा कमी आपल्याला आलेला दिसतो आणि ASIचा जो कट ऑफ आहे तो आपल्याला 58 किंवा त्याच्यापेक्षा कमी आलेला दिसतो ॲव्हरेजनुसार. एखाद्या वेळेस त्याच्यापेक्षा जास्त गेलेला आहे, पण एकदा गेला म्हणजे प्रत्येक वेळी जाईल असं नाही. तर या पद्धतीने कट ऑफ लागलेले आहे. पण आता सध्या या तिघांचा ॲव्हरेज कट ऑफ लागणार आहे, म्हणजे एकच कट ऑफ लागणार असून या ठिकाणी ॲव्हरेजरित्या कट ऑफ लागणार आहे. अगोदर PSIच्या जास्त जागा असायच्या आणि त्याचा जर रेशो आपण पाहिला मेनसाठी 10 एकाच 10 म्हणा, एकाच 12 म्हणा किंवा एकाच 15 म्हणा, PSIचे जास्त उमेदवार बोलवल्या जायचे, त्यामुळे PSIचा कट ऑफ हा कमी जात होता. पण आता मात्र तसं होणार नाहीये. ज्या काही जागा आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर 100 जागा असल्या तर टोटल 100 जागा असल्या तर या ठिकाणी जर 12चा त्यांनी रेशो घेतला तर 1200 कॅन्डिडेट सरळ सरळ बोलावल्या जातील. त्यामुळे जर 300-400 जागा असल्या तर 400 जागा आपण पकडल्या तरी देखील 4800 किंवा 5000च्या जवळपास विद्यार्थी या ठिकाणी बोलवल्या जातील. असं जे आहे ते फॉर्म्युला आपल्याला यावर्षी लागू झालेला दिसतो. त्यामुळे नक्कीच नवीन उमेदवारांना संधी मिळणार आहे आणि जे काही उमेदवार पूर्वी एकच कॅन्डिडेट 3-3 जागा घेत होता, आता तो एकच कॅन्डिडेट फक्त एकाच जागेसाठी पात्र राहणार आहे किंवा त्याला त्याचं सिलेक्शन करावं लागेल एका जागेचं. आणि एक कॅन्डिडेट 3 जागा न घेतल्यामुळे नक्कीच नवीन उमेदवारांना संधी मिळेल. कंबाईन जो कट ऑफ लागणार आहे ती फायद्याचीच गोष्ट आहे, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान होत होतं. आता असं आहे की काही जण म्हणताय की जे PSIची तयारी करणारे होते स्पेशल, त्यांचा कट ऑफ अगोदर कमी लागत होता, आता त्यांचा कट ऑफ वाढणार आहे. पण तो नेमका किती वाढेल हे आपल्याला आयोगच सांगेल आणि काही दिवसांमध्ये आयोग त्यांचा कट ऑफ जाहीरच करेल. तो आल्यानंतर आपल्याला चित्र स्पष्ट होईल की तुम्ही मेनसाठी पात्र आहात किंवा नाही. तर पहा मित्रांनो, काहीही होऊ शकतं. MPSC आहे, जसं की क्लर्कमध्ये झालं होतं, 19वर कट ऑफ लागला होता, तसा हा कंबाईनचा कट ऑफ कमीही लागू शकतो, इव्हन तो जास्तही लागू शकतो, पण आपण तयारीत असणं गरजेचं आहे.